जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन जिल्हा परिषद व समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सूरज गुहाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा, श्री अमोल भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन, जिल्हा परिषद वर्धा, श्रीमती नीतू गावंडे, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद वर्धा, माननीय संदीप श्रीवास्तव, कार्यकारी अधिकारी, दत्ता मेघे Institute and Research Centre, Sawangi Meghe, Wardha, माननीय श्रीमती प्रतिभा भागवतकर, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा, त्याचप्रमाणे श्रीमती सोनाली शिंदे, सहाय्यक सल्लागार, जिल्हा परिषद वर्धा, श्रीमती किरण कांबळे, सहाय्यक वाचा उपचारतज्ञ, वर्धा, डॉक्टर रुपेश जाधव, डायरेक्टर, HDP camp, Wardha हे या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
मुले, कर्मचारी याकडे लक्ष केंद्रित करावं.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यांचे स्वागत पुष्प व संविधानाची प्रास्ताविका देऊन माननीय समाज कल्याण अधिकारी तथा अन्य शिक्षक कर्मचारी यांनी केले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीमती प्रतिभा भागवतकर, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. तर या प्रसंगी प्रमुख अतिथी माननीय सूरज गोहाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या क्रीडा स्पर्धेची सुरुवात सन्माननीय सूरज गोहाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा व अमोल भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, समाज कल्याण वर्धा यांनी पेटती मशाल हे विद्यार्थ्यांना देऊन सदर मशाल हे दिव्यांग विद्यार्थ्यांनी संपूर्ण मैदानामध्ये फिरवली आणि ते आणून परत त्या मैदानामध्ये विस्थापित केली. त्यानंतर सदर क्रीडा स्पर्धेला 50 मीटर धावण्याच्या स्पर्धेकरिता हिरवी झेंडी दाखवली माननीय सूरज गोहाड सर यांनी आणि या स्पर्धा रीतसरपणे त्या ठिकाणी सुरू झाल्या. त्यानंतर दिवसभर सदर स्पर्धा सुरू होत्या, जसे गोळाफेक, थालीफेक, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, त्यानंतर लांब उडी, स्पॉट जंप अशा प्रकारच्या विविध स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. या प्रसंगी वर्धा जिल्ह्यातील सर्व शाळा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, त्यांचे विद्यार्थी उपस्थित होते, विशेष शिक्षक कर्मचारी व सर्व कर्मचारी उपस्थित होते.
कुमारी राधिका सेवाराम धुर्वे, वयोगट 8 ते 12, 25 मीटर धावणे, प्रथम क्रमांक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अंधविद्यालय नालवाडी वर्धा.
यांच्या या उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम या ठिकाणी दिवसभर संपन्न झाला आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा मोठ्या उत्साहाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. सायंकाळच्या वेळेस कार्यक्रमाच्या समारोपीय प्रसंगी माननीय संदीप श्रीवास्तव, कार्यकारी अधिकारी, Datta Meghe Institute and Research Centre, Sawangi Meghe, Wardha यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात आला.
टाळ्यांचा गडगडाट होऊ द्या. Jayesh Hazare passing the ball. Shaurya Tembre, वयोगट 12 ते 16, 50 बुद्धिबळ, प्रथम क्रमांक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अंधविद्यालय नालवाडी वर्धा, शौर्या टेंबरे.
आणि या प्रसंगी श्रीमती प्रतिभा भागवतकर, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा, त्यानंतर श्रीमती सोनाली शिंदे, जिल्हा परिषद वर्धा, त्यानंतर किरण कांबळे, सहाय्यक वाचा उपचार तज्ज्ञ, Sawangi Meghe, Wardha, Doctor Rupesh Jadhav, Director, HDP Camp, Wardha हे या प्रसंगी उपस्थित होते. पुरस्कार घेताना विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठा उत्साह आणि आनंद भरलेला होता आणि विद्यार्थ्यांनी आपल्या दिवसभर जे क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, जे कौशल्य या ठिकाणी दाखवलं, त्या कौशल्याचं रूपांतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळालेला प्राईज पुरस्कार तो सायंकाळी या कार्यक्रमावर देण्यात आला.
यानंतर अस्थिव्यंग प्रवर्ग, योगेश मेंढे, वयोगट 8 ते 12, 50 मीटर धावणे, प्रथम क्रमांक, अस्थिव्यंग विद्या मंदिर वर्धमनेरी.
आणि नंतर ह्या कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शन श्री ह्यांनी केले, लोखंडे मॅडमनी केले.
अस्थिव्यंग विद्या मंदिर वर्धमनेरी, योगेश मेंढे.
तर सायंकाळच्या या कार्यक्रमाचे संचालन प्रकाश नरवरे सर, मुख्याध्यापक यांनी केले, तर सकाळच्या या कार्यक्रमाचे संचालन नरेंद्र कुमार कांबळे यांनी केले.
कुमारी पायल चोपडे, 25 मीटर धावणे, अस्थिव्यंग प्रवर्ग, अस्थिव्यंग विद्या मंदिर वर्धमनेरी, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
तर अशा प्रकारचा हा कार्यक्रम जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा स्टेडियम ग्राउंड वर्धा या ठिकाणी संपन्न झाला. आणि या स्पर्धेमध्ये समाज कल्याण येथील सर्व कर्मचारी या ठिकाणी सहभागी झाले होते.
जीवन धनगर, वयोगट 12 ते 16, wheelchair race, wheelchair race प्रथम क्रमांक, अस्थिव्यंग विद्या मंदिर वर्धमनेरी.
त्यांनी खूप मोठा या ठिकाणी सहकार्य केले सगळ्या कर्मचाऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि तसेच दिव्यांग शाळेतील सर्व कर्मचारीसुद्धा होते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सायंकाळपर्यंत ज्या क्रीडा स्पर्धा चालल्या, या क्रीडा स्पर्धेमध्ये दृष्टीबाधित विद्यार्थी, गतिमंद विद्यार्थी, मूकबधीर विद्यार्थी, अस्थिव्यंग विद्यार्थी, अंध विद्यार्थी असे सर्व प्रकारच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता आणि त्यांनी विविध स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपले प्रावीण्य प्राप्त केले आणि वर्धा जिल्ह्याचे नाव रोशन केले.
कृपया टाळ्यांचा गडगडाट असू द्या. विद्यार्थ्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे, आपण पण थोड्या टाळ्या वाजवा.
आणि सदर विद्यार्थी आता पुढे होणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेऊन ते सुद्धा वर्धा जिल्ह्याचं नाव लौकिक करतील अशी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाला खूप आनंद आणि उत्साहाने हा कार्यक्रम घेतला आणि प्रत्येक वर्षी विद्यार्थी आपल्या या क्रीडा स्पर्धेच्या स्पर्धा कधी होतील याची सातत्याने वाट बघत असतात आणि तो क्षण आज आला होता आणि सर्व क्रीडा स्पर्धा या ठिकाणी स्टेडियमवर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आणि माननीय श्रीमती भागवतकर मॅडम, समाजकल्याण अधिकारी यांचं खूप मोठं योगदान आहे यामध्ये. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद यांचंसुद्धा खूप मोठं योगदान आहे, कारण या क्रीडा स्पर्धेकरिता जिल्हा परिषदेकडून सर्व प्रकारचे आर्थिक आणि इतरही सहकार्य मिळत असते. म्हणून प्रत्येक वर्षी ह्या क्रीडा स्पर्धा दिव्यांगांकरता ज्या स्टेडियमवर भरविल्या जातात त्या स्पर्धेकरिता खूप मोठ्या प्रकारचं जिल्हा परिषद वर्धा यांच्याकडून सहकार्य मिळते आणि या सहकार्यामुळेच या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होतात.
यानंतर मतिमंद प्रवर्ग, रावसाहेब मतिमंद विद्यालय.
आणि हे विशेष वर्धा जिल्हा आहे, छोटा जरी जिल्हा असला तरी पण या ठिकाणी समाजकल्याण विभाग व दिव्यांग शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांकरिता वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवित असतात आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि एक अशी आनंद निर्माण करण्याचा, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्किल डेव्हलपमेंट करण्याचं कार्य समाज कल्याण विभाग सातत्याने करीत असतात. आणि विशेष करून या जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये असलेले सर्व कर्मचारी या विद्यार्थ्यांच्याकरिता जे काही सर्व म्हणजे योग्य सर्व काही करता येईल आणि त्यांच्यासाठी त्यांच्या कृतिशील असं कार्य करता येईल याकरिता ते सतत तत्पर असतात. आणि आज आपण बघू शकता या वर्धा जिल्ह्यातल्या सर्व प्रकारच्या दिव्यांगाच्या शाळा या ठिकाणी विद्यार्थी घेऊन उपस्थित होते. त्यांचे या ठिकाणी आपण बॅनर बघत आहात. शिक्षकसुद्धा मोठ्या हिरिरीने त्या म्हणजे ह्यांनी ते सहकार्य करतात आणि आपल्या विद्यार्थ्याला प्रावीण्य प्राप्त मिळालं पाहिजे, पुरस्कार मिळाला पाहिजे याकरिता सतत ते धडपडत असतात. आणि आपल्या विद्यार्थ्याला जो पुरस्कार मिळतो तो पुरस्कार पाहून या दिव्यांग शाळेतील शिक्षक कर्मचारी खूप उत्साहित होतात आणि आनंद होतात. त्यांनासुद्धा असं वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांना काही पुरस्कार मिळाला पाहिजे आणि आपल्या जिल्ह्याचं, आपल्या शाळेचं नाव लौकिक झालं पाहिजे असं प्रत्येक शाळेतील दिव्यांग शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना वाटत असतात. आपण बघत आहात या ठिकाणी असलेले सगळे शिक्षक कर्मचारी, तसेच समाज कल्याण कार्यालयातले पदाधिकारी, अधिकारी सर्व या ठिकाणी आहेत आणि हा उत्साह. साथींनो, 4 News Nation नेटवर्कतर्फे या आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग केलं आहे. तरी आपणा सर्वांस विनंती आहे की या चॅनलवर सातत्याने दिव्यांगाकरिता विविध उपक्रमाची माहिती आम्ही प्रसारित करीत असतो. तरी आपणास विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबची बटन दाबून लाईक करा आणि इतरांना पाठवा. 4 News Nation नेटवर्कतर्फे वर्धा.
1095.
10:95. 11. हा, रेडी.